काका कुठून आलात तुम्ही? अकोलावरनं. हा ऊस इथे टाकला जाणार. हा बघा, हे शेवया असतात, दही आहे, शेव, लिंबू कांदा. ही स्पेशल misal आणि खास झणकेदार लागते आपल्याला. आत्ता पण विचारलं मिसळची किंमत काय वाढली का, पण 70 रुपयात एवढे पदार्थ मिळतात आपल्याला खाण्यासाठी. बघा. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण लग्नाचे व्हिडिओ पाहिलात आणि आज मी चाललेलो आहे ते म्हणजे alibagला चाललेलो आहे. पूर्ण फॅमिलीसोबत चाललेलो आहे. जान्हवी, भार्गवी, निकिता वगैरे पण आहे. आईला बरं नसल्यामुळे आई घरी आहे. आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे निकिताची बहीण धनश्री हिच्या गावी चाललो आहे, नेहुलीला चाललेलो आहे. आणि आमच्यासोबत आहेत सासू सासरे पण आहेत, कारण ज्येष्ठा जी आहे आमची, तिचा आज आहे वाढदिवस आणि त्या वाढदिवसालाच आम्ही चाललेलो आहोत. आणि अजून एक म्हणजे ज्येष्ठाला आम्हाला बघायचं होतं, कारण का एक 4-5 दिवसापूर्वी तिच्या हाताला भाजलं होतं, कारण ती रांगळत म्हणजे खेळता खेळता तिने चहामध्ये हात टाकला होता, तिचा हात पण भाजला होता, फोड आले होते. आणि तिला बघायला जाऊ असं आम्ही 4-5 दिवस अगोदर पण म्हटलं होतं, पण निकिता म्हटले की आपण 19 तारखेलाच जाऊ. आज निकिताचा सुद्धा वाढदिवस आहे आणि ज्येष्ठाचा सुद्धा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आत्ता आपण आहोत दिघीच्या जेटीवर आहोत, आपल्या दिघी बंदरामध्ये. इथे ह्या बोटी वगैरे बर्फ भरताना आपल्याला पाहायला मिळतात बघा. आणि जेटी मी आपल्याला दाखवतोच. चला, आपण ही दिघी जेटी पाहताय आणि आमचा हा प्रवास आता होणार आहे alibagपर्यंत, नेहुलीपर्यंत होणार आहे. नेहुली हे धनश्रीचं गाव आहे. चला त्या गावालाच आपण जाणार आहोत आता. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बनून राहा आपल्या या व्हिडिओला. चला, आपण गाडी आता फेरीबोटीमध्ये आणलेली आहे. ही ferryboat आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये 4 व्हीलर्स, 2 व्हीलर्स आणि प्रवासी जे आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात बघा. अगदी सहज आणि सुलभ असा हा प्रवास झालेला आहे. इथून खाडीतून पूर्वी या लॉन्च असायच्या, इथे समोर ही लॉन्च आपल्याला पाहायला मिळते आणि ही जुनी जेटी आहे, या जुन्या जेटीवर लागायची. आता ही होडी बघा, boat मोठी जी ट्रॉलर आहे ती आता फिशिंगसाठी निघालेली आहे. बर्फ भरत होती मागाशी. आपण फेरी बोटीमध्ये आहोत आणि या गाड्या अशा रिव्हर्सने लागतात. ही गाडी येते बघा रिव्हर्सने, जी पाहायला मिळते आपल्याला. अगदी सावकाश आणायची आहे, कारण का मागच्या वेळेस आगरदांड्याला एक इन्सिडंट झालं, ते म्हणजे एक पिकअप खाली गेली होती, त्याच्यामुळे थोडं हळू आणायचं. ही बघा कशी येते बघा.
छान असा हा सुखकर प्रवास होतो. समोर आगरदांडा गाव आहे, आगरदांड्यातून 5 मिनिटात मुरुडला जातो आपण. ही ट्रॉलर बघा भरपूर मोठी आहे आणि फिशिंगसाठी चाललेली आहे. चला, जान्हवी भार्गवी सुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण बघूया. सुवर्णदुर्ग शिपिंग आपले मरीन मोकल जे आहेत सर, मोकल सरांची आहे. आपल्या बाणकोट बागमांडला जी जेटी आहे आपल्या गावाला वाल्मिकी नगरला, तिथे सुद्धा ही आहे मोकलांची. हे सर्व प्रवासी आपल्याला पाहायला मिळतातच, पण आपण वरच्या साईडला फर्स्ट फ्लोअरला गेलेले आहेत जान्हवी भार्गवी, जाऊया आपण तिथे. आपले श्रीवर्धनचे आपले मित्र जगदीश भाऊ सुद्धा आहेत. जगदीश भाऊ, कुठे निघालात? मुरुडला. चला, मुरुडला चाललेले आहेत. आणि इकडे आपले सासरे दिसतात बघा. आणि आज निकिताचा वाढदिवस आहे, सर्वांनी निकिताला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
ते आमचे वर्गमित्र पण आहेत.
वर्गमित्र आहेत का? आणि माझे सासरे आपले जगदीश भाऊ आहेत, त्यांचे वर्गमित्र आहेत. आणि इकडे जान्हवी बसलेली आहे आणि भार्गवीची मैत्रीण सुद्धा आलेली आहे, आर्या. बघा, आर्या आलेली आहे आणि आर्याची बहीण सिस्टर आहे ही. जान्हवी भार्गवीला आज आणि उद्या सुट्टी आहेत. आज आम्ही निकिताचा वाढदिवस तर आहे, पण ज्येष्ठाच्या वाढदिवसासाठी खास निघालेलो आहोत. हे प्रवासी दिसतात आपल्याला आणि आमचे बंधू सुद्धा दिसलेले आहेत. निळकंठाचं लग्न <laughs> लावून आता निघालेले आहेत. निघालात आता तुम्ही? चला, छान असं लग्न सोहळा आपल्याला निळकंठाचं पण पाहायला मिळालं. shrivardhan मुळगाव कोळीवाडा पण पाहायला मिळालं. पण आज आपल्याला दिघी पाहायला मिळते आणि dighi Koliwada आपल्याला समोर दिसतोय बघा. जेटी चालू झालेली आहे. जेटीचे ड्रायव्हर्स मी दाखवतो आपल्याला, हे बघा. चला, दिघी या जेटीतून म्हणजे दिघी बंदरातून आता ही जेटी निघालेली आहे ferryboat. गाड्या बघा किती लागलेल्या आहेत. चला, आता आगरदांड्याला आपण भेटू डायरेक्ट. सगळे आपले family बसलेले आहेत आणि खास करून जगदीश भाऊ आज भेटलेले आहेत आपल्याला. आणि जगदीश भाऊंची मुलगी आर्या आपल्या भार्गवीची मैत्रीण आहे, वर्ग मैत्रीण. पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया, गप्पा गोष्टी करतायत. मैत्रिणी भेटल्यानंतर विषय चालू असतात शाळेतले त्यांचे. <laughs> चला, डायरेक्ट आता आपण समोर आगरदांडा आहे, आगरदांडालाच भेटू आपण.
आपण फेरीबोटीमध्ये आहोत. गाड्या या साईडला लागलेल्या आहेत आणि आगरदांडा इथे आहे. आपल्याला अजून एक ferryboat आगरदांड्यावरनं निघालेली पाहायला मिळाली बघा. आपण दिघीतून 11 वाजता निघालो आणि इथे आगरदांड्याला पण 11चं टायमिंग आहे. आणि ती जेटी जी आपल्याला दिघी क्वीन आपल्याला पाहायला मिळाली बघा. आणि ही आहे ती सुवर्णदुर्ग जी जेटी पाहायला मिळते. जरूर एकदा प्रवास करा, छान वाटतं याच्यातनं. पूर्वी आम्ही लॉन्चीतनं जायचो आणि छोट्या छोट्या बोटी असायच्या पूर्वी शाळेत असताना, पण हे पाणी बघा हालायचं तेव्हा आम्हाला थोडीशी घबराट वगैरे वाटायची, घाबरायचो आम्ही. म्हणजे छोट्या बोटीतनं आम्ही पलीकडे जायचो. इथे आगरदांडा आहे आणि तिकडे सुरुवातीला राजपुरीला पण न्यायचे, राजपुरीला जायचो आम्ही. आणि तिथून हा मुरुडचा जंजिरा किल्ला जो प्रसिद्ध आहे जंजिरा किल्ला, आणि तो जंजिरा किल्ला पाहण्यासाठी सुद्धा भरपूर पर्यटक या मुरुडला सुद्धा भेट देत असतात. चला, ही जेटी चालू आहे आणि आता थोड्या वेळातच हा आगरदांडा आता आपल्याला दिसायला लागलाय. आगरदांड्याची जेटी बघा दिसायला लागली आपल्याला. आता एक 2 ते 3 मिनिटात आपण तिथे पोहोचू. चला, आगरदांडा आता जवळ आलेला आहे. मुरुडच्या जवळचा आगरदांडा गाव, इथे ferryboat लागते ही. आणि सगळे आता प्रवासी उतरतायत बघा. ही छकुली पण बघा आता रडत होती पण आपल्या कॅमेऱ्याकडे बघून शांत झाली. काका कुठून आलात तुम्ही? अकोलावरना. बघा अकोलावरना. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून shrivardhan पाहण्यासाठी तर येतात, पण देश विदेशातून सुद्धा हे पर्यटक आपल्या shrivardhanला भेट देत असतात. काका अकोल्यावरनं आलेले आहेत shrivardhan पाहण्यासाठी. खाली आलेलो आहोत आणि सगळ्या गाड्या आता मोटरसायकल पहिल्या जात आहेत. चला, आपली सुद्धा गाडी या ठिकाणी काढूया आपण. पाठीमागे सुद्धा गाडी आहे. चला, फेरी बोटीतून आपण उतरलेलो आहोत, पण ferryboat बघा किती भरलेली होती, खाली झालेली आहे. आपली गाडी सुद्धा इथे लावलेली आहे. जान्हवी भार्गवीला उसाचा रस प्यायचं होतं, इथे तिकीट घर आहे. आणि आपले मित्र आहेत का बघूया इकडे, खेडेकर रणजित ना इकडे बसलेला आहे रणजित. हा बघा आपले मित्र आहेत. नमस्कार, आपले सबस्क्रायबर आहेत खास करून मुरुडचे. आणि कसं काय व्यवसाय चालू आहे ना धंदा? बघा या ठिकाणी याची स्नॅक सेंटर आहे, वडापाव सेंटर वगैरे आहे. छान, आता पोर्टचं पण काम जोरात चालू आहे. इकडे फिशिंगच्या बोटी लागलेल्या आहेत बघा. चल रणजित, येतोय, alibagला जायचं आहे.
आगरदांडा जेटी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा खेडेकर बंधू रणजित यांचं हे स्टॉल आहे. जरूर एकदा वडापाव वगैरे चाकून बघा, छान लागतो. इकडे भार्गवी आणि जान्हवी बघूया आपण. आगरदांडा आज आपल्याला पाहायला मिळतोय बघा. ही आगरदांडा जेटीवरचा सगळं सीन आपल्याला पाहायला मिळतोय. रिक्षा सुद्धा मिळतात इथना. इकडे भार्गवी गेलेली आहे आणि बाबांसोबत शाळं पित आहेत. चला आपण उसाचा रस घेऊया. इकडे आहेत या. काय घेताय उसाचा रस? तनू तुला काय पाहिजे, शाळं का उसाचा रस? काही चालेल. ही मशीन बघा, आपल्याला मोठी मशीन दिसायची पण आता या छोट्या छोट्या टेक्नॉलॉजीनी मशीनी निघालेल्या आहेत बघा. छान असा हा उसाचा रस आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आगरदांडा जेटीवर. काकूने छान असा हा उसाचा रस आपल्याला दिलेला आहे बघा. ही मशीन आपल्याला पाहायला मिळाली बघा. आणि चला उसाचा रस आपण घेतोय. इकडे सगळेजण घेत आहेत आणि भार्गवीने शाळं आणलंय बघा, शाळं घेतलं होतं. चला आपण उसाचा रस पिऊया आता. छान लागतोय बघा. इथे आपल्याला पाहायला मिळेल ही मशीन बघा, ही नवीन मशीन आहे आणि हिच्यातून आपण चरखा बघतो, चरख्यातून चोथा काढला तो, पण ही काकू एकदाच हा ऊस टाकला तुम्ही, ते ऊसवाले एकसारखे टाकतात, हा तुम्ही एकसारखा नाही का टाकलात?
हा, एकदाच एकदाच. पूर्ण निघतोय वाटतं.
पूर्ण निघतोय का? आपल्याला मी दाखवतो. हा बघा पूर्ण निघतोय याच्यात ना. हा बघा हा चोथा आपल्याला दिसतोय, एकदाच या मशीन मधना काढला जातो. आणि काकू काय करताय, हा बघा लिंबू टाकलाय बघा, आणि इकडे खाली पण लिंबू आलेला आहे बघा. लिंबू टाकलात ना. आणि आता कसं करतील बघा ऊसाचा रस. एकदाच हा ऊस टाकतात इथे. हा जनरेटरवर आहे, हा बघा जनरेटर चालू केला आणि हा ऊस इथे टाकला जाणार. हा बघा, आणि हा इकडे आता बाहेर येतोय बघा, पडला इथे. हा एकदाच फिरवतात, त्यानंतर तो घेतला जात नाही. आपल्याला भरपूर गाड्यांवर असं पाहायला मिळतं की त्याचा चोथा चोथा करतात आणि ऊसाचा रस आपल्याला देतात, पण हा छान असा ऊसाचा रस आपल्याला पाहायला मिळतो ओरिजिनल.
मुरुड सोडल्यानंतर पुढे आल्यानंतर मजगाव लागतं आणि मजगाव फाट्यावर hotel श्री प्रसाद आहे. तिथली मी एक भेळ दाखवली होती, म्हणजे misal दाखवली होती. misal खास फेमस आहे आणि 70 रुपयात पोट भरून misal आहे. आपण प्रसादच्या इथे जाऊया आणि त्याचा भाऊ राकेश शिंदे हा सुद्धा ब्लॉगर आहे. हा मुरुडवरनं रस्ता आलेला आहे आणि हा alibag कडे गेलेला आहे, alibag रेवदंड्याकडे. आणि यांना पुन्हा एकदा misal खायची होती hotel प्रसादची. हा बघा, हा चौक दाखवतो. इथे आल्यानंतर हा एक रस्ता गेलाय आणि hotel श्री प्रसादचा इथे बोर्ड सुद्धा आहे, हे बोर्ड सुद्धा आहे आणि छान अशी स्पेशल misal इथे मिळते hotel श्री प्रसाद हर्षदच्या इथे. आणि वेटिंगला आहे बघा, आम्ही वेटिंगला आहोत आणि स्पेशल misal इथे मिळते.
पुन्हा एकदा misal खायला.
पुन्हा एकदा misal खायला. हर्षद इथे दिसत नाही काउंटरला, पण आम्ही वेटिंगला आहोत. यांचं किचन पण मी आपल्या व्हिडिओमध्ये आधीच्या दाखवलं होतं, पण इथे आपल्याला हर्षदचा भाऊ राकेश दिसतोय बघा. राकेश सुद्धा व्हिडिओ बनवतो, याचं सुद्धा चॅनल आहे राकेश शिंदे म्हणून. राकेशचे छान व्हिडिओ असतात, म्हणजेच हल्ली तो टेंट वगैरे दाखवतो. राकेश, मला सुद्धा यायचं आहे तुझ्यासोबत टेंटवर. आणि छान असे व्हिडिओ असतात तुझे, म्हणजे इथले हा परिसर तर दाखवतोस, पण तू जेव्हा खेकडे पकडायला जातोस ना काठीचे वगैरे, बघ काठीने वगैरे. राकेश तर भेटला आणि राकेशचं जरूर चॅनल सबस्क्राईब करा, राकेश शिंदे म्हणून आहे. छान इथले व्हिडिओ alibag चे पाहायला मिळतात. इथे आपल्याला वहिनी दिसतात बघा आणि प्रियांका वहिनी आहेत, राकेशची आई बघा. काकू कसे आहेत, बरे आहेत ना? काका कुठे आहेत?
काका शेतीच्या कामाला गेले.
शेतीच्या कामाला. बघा स्वच्छ असं हे किचन आहे इथे.
मळणी काढायला.
मळणीला गेलेत काकू सांगतायत. आणि आपल्याला आज सुद्धा स्पेशल misal पाहिजे काकू तुमच्या हातची.
हा चालेल.
पुऱ्या इथे चालू आहेत बघा. छान. अजून कसं चाललंय तुझं बिझनेस वगैरे?
मस्त एकदम. काय चाललंय?
राकेश शिंदे म्हणून याचं एक व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनलला आणि जरूर बघा, त्याचेही सबस्क्रायबर भरपूर आहेत. इथे भरपूर आपल्याला पर्यटक वगैरे पण दिसतील आणि छान स्पेशल मिसळसाठी इथे हे hotel प्रसाद प्रसिद्ध आहे. हर्षद इथे दिसतोय आपल्याला काउंटरला आलेला. हर्षद कसा आहे?
मस्त एकदम.
एकदम मजेत. चला आपण वेटिंगला आहोत आणि थोड्या वेळातच आपण misal खाऊन alibag कडे रवाना होणार आहोत. चला शेवटी आमची वेटिंग आता बंद झालेली आहे आणि आता आम्ही बसलेलो आहे आणि हर्षद misal घेऊन आलेला आहे बघा. स्पेशल misal मी आपल्याला दाखवतो बघा. ही स्पेशल misal आहे ही बघा.
आणि हे भरून रस्सा असतो आपल्याला, इथे छास असतो, पाव असतात, हे शेवया असतात, दही आहे, शेव, लिंबू कांदा. ही स्पेशल misal आणि खास झणकेदार लागते आपल्याला आणि ही आम्हाला सगळ्यांना आवडते. ही बघा पुन्हा एकदा आलेली आहे, हर्षदने आणलेली आहे स्पेशल misal. जरूर एकदा तुम्ही टेस्ट करायला या इथे hotel श्री प्रसादमध्ये. ही बघा छान अशी ही misal आहे. रस्सा बघा, ही संपूर्ण बादली भरून हा रस्सा आहे. चला आपल्या आलेले आहेत आणि सगळेजण आता ताव मारणार आहेत. मला सुद्धा या ठिकाणी दिसते छान दही, मला आवडतं जास्त. चला आपण आता खाऊन घेऊया ही स्पेशल misal. जरूर तुम्ही सुद्धा आवर्जून या मजगावच्या नाक्यावर टेस्ट करायला जरूर या hotel श्री प्रसादमध्ये. ही बघा पुन्हा एकदा गर्दी वाढलेली आहे इथे. तुम्ही सुद्धा आवर्जून या. मी सुद्धा आता टेस्ट केलेली आहे, छान आहे. आणि याच्या आधी भरपूर वेळा मी hotel प्रसादला आलेलो आहे, हर्षदला भेटलोय, आता राकेश सुद्धा आज आपल्याला भेटलेला आहे. राकेशचा चॅनल आहे राकेश शिंदे म्हणून, जरूर त्याचं चॅनल सुद्धा बघायला विसरू नका. आणि फक्त अल्प दरामध्ये, म्हणजे तुम्हाला याची किंमत जाणून घ्यायची आहे तर 70 रुपये आहे. म्हणजे मागच्या वेळेस पण आलो होतो तेव्हा पण 70 आहे. आत्ता पण विचारलं मिसळची किंमत काय वाढली का, पण 70 रुपयात एवढे पदार्थ मिळतात आपल्याला खाण्यासाठी. बघा छान असे पदार्थ मिळतात. चला आता आपण आता खाऊन घेणार आहोत आणि आता पुढे निघणार आहोत ते म्हणजे alibag च्या रोडला. चला आपण hotel श्री प्रसादची misal खाल्ली, स्पेशल misal खाल्ली आणि छान अशी misal आपल्याला 70 रुपयात मिळते. बघितलं, वेगवेगळे पदार्थ यामध्ये आहेत, गुलाबजाम, दही आणि छास सुद्धा होता आणि आपल्याला एक बादलीवरून रस्सा सुद्धा, झणझणीत misal आपल्याला खायला मिळाली. आपण राकेशला भेटून जाऊया. राकेश येईन मी तुझ्यासोबत, व्हिडिओ काढायचे आहेत मला. आणि हर्षद चल येतो. चला आम्ही निघालो कारण आपल्याला उशीर होत आहे. alibag ला धनुकडे जायचं आपल्याला आणि ज्येष्ठाला पण भेटायचं आहे. चला निघूया.
चला आम्ही आता मजगावमध्ये छान असे स्पेशल misal जी 70 रुपयात मिळते ती खाल्ली. त्याच्यानंतर alibag शेजारी गाव म्हणजे नेहुली, इथे धनू राहते. धनूची मुलगी ज्येष्ठा, तिचा आज पहिला वाढदिवस आहे. तो अगदी जोरदार जोरदार साजरा होणार आहे असं वाटते, कारण का तयारी एकदम मस्तपैकी चालू आहे. इथे जोरदार बलून वगैरे लावलेले जात आहेत आणि सजावट करतात इथे. आणि संध्याकाळी ज्येष्ठाचा बड्डे असणार आहे, तुम्हाला तोही व्हिडिओ बघायला मिळेल आणि तोही व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. आणि या सर्वांनी आवर्जून संध्याकाळी बड्डेसाठी.
चला, निकिताने पण आपल्याला सांगितलेलं आहे आणि बड्डेची तयारी दाखवलेली आहे. ही बघा धनू इकडे आहे आणि ज्येष्ठा काय झोपले काय?
झोपले.
बघा झोपले. आम्हाला दुपार झाली आता, जवळजवळ 3 3:15 झाले येईपर्यंत, कारण आम्ही थांबत थांबत आलो. आणि जान्हवी भार्गवीला पण भूक लागली होती. स्पेशल मिसळ आपण पाहिलं प्रसाद हॉटेलची, आवर्जून तिथे जा तुम्ही मजगावला. छान अशी 70 रुपयात स्पेशल मिसळ मिळते. वेगवेगळे मेनूसुद्धा त्याच्यामध्ये असतात आणि छानपैकी छास आणि गुलाबजाम त्यामध्ये होतं. हे धनूचं घर आहे. धनू नेहुलीमध्ये राहते. अलिबागपासून अगदी 6 किलोमीटर अंतरावर, 6 ते 7 किलोमीटर अंतरावर, म्हणजे 10-15 मिनिटात तुम्हाला नेहुलीला येता येतं. नेहुली गाव आहे, एक छानपैकी छोटंसं गाव आहे हे नेहुली. तिथे तुम्ही येऊ शकता. आणि बड्डेचा व्हिडिओ मी एक दुसरा बनवणार आहे, तो संध्याकाळी असणार आहे, तो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. स्पेशल मिसळ जरूर एकदा तुम्ही टेस्ट करायला या इथे hotel श्री प्रसादमध्ये.